भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई, तर सलग सुट्ट्यांमुळे दर्शन रांगेत भाविकांची मोठी गर्दी. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व संपूर्ण मंदिर परिसरात आकर्षक व नयनरम्य विद्युत रोषणाई करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक संदेश भोसले यांनी दिली आहे. या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री विठ्ठल सभा मंडप, मंदिराचा आतील व बाहेरील परिसर तसेच श्री संत नामदेव पायरी इथं तिरंग्याच्या रंगसंगतीत विद्युत विशेष रोषणाई करण्यात आली आहे. याशिवाय श्री संत ज्ञानेश्वर दर्शन सभा मंडप, संत तुकाराम भवन, विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास, वेदांता व्हिडिओकॉन भक्त निवास आदी ठिकाणीही आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून परिसर देशभक्तीच्या वातावरणानं उजळून निघाला आहे. सदर रोशनीसाठी सुमारे 100 LED माळा, 25 फोकस लाईट्स तसेच 100 ट्यूब लाईट्सचा वापर करण्यात आला आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व आवश्यक खबरदारी घेण्यात आली असून ही संपूर्ण रोषणाई विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत करण्यात आली आहे. या कामाची जबाबदारी विद्युत विभाग प्रमुख शंकर मदने यांच्याकडे असून यासाठी 7 कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान भारतीय प्रजासत्ताक दिन व सलग शासकीय सुट्ट्या आल्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. राज्याच्या विविध भागातून तसेच परराज्यातूनही मोठ्या संख्येनं भाविक श्री क्षेत्र पंढरपूर इथं दाखल झालेत. भाविकांना सुरक्षित, सुलभ व सुव्यवस्थित दर्शन मिळावं यासाठी मंदिर समितीमार्फत आवश्यक व पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. यामध्ये दर्शन रांगेचे नियोजनबद्ध व्यवस्थापन, सुरक्षा व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वच्छता व वैद्यकीय मदत तसेच इतर अनुषंगिक सुविधांचा समावेश आहे. दर्शन रांग अधिक सुलभ व जलदगतीनं चालवण्यासाठी VIP दर्शनावर निर्बंध घालण्यात आले असून टोकन दर्शन सुविधा तसेच भाविकांच्या हस्ते होणाऱ्या पूजा बंद ठेवण्यात आल्या आहेत. यामुळे सामान्य भाविकांच्या दर्शनाला प्राधान्य देण्यात येत असून दर्शन प्रक्रिया अधिक गतिमान व सुरळीतपणे पार पडत असल्याचं यावेळी.